निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव देते मानसी, लक्ष द्या सारे.
जोरात बोल. बोल, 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 बोल.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबांना शेवटी आहोच म्हणायचं. साध्या वरण भातात तूप घालायचं. भारती पाटील यांना आता सासूबाई म्हणायचं.
हा. बोल.
ज्यांच्यामुळे आज आहे सर्वांचे चेहरे हसरे, असे स्वभावाला एक नंबर माझे सासरे. जशी पोळी शोभते खीर, असे एक नंबर आहेत माझे सुजित दीर. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबांना शेवटी आवच म्हणायचं. प्रणयरावांचा हात धरून पाटलांच्या घरात इंटर करायचं.
भारी, भारी, भारी.
ऐकू दे सगळ्यांना. तोच घे, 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 तोच घे.
नारवेलच्या ग्राउंडवर खेळत होतो क्रिकेट, नारवेलच्या ग्राउंडवर खेळत होतो क्रिकेट, मानसीला बघून पडली माझी विकेट.
चला ग. चला ग.
आयवला काय खावाला आणला की नाही? खावाला बिवाला.
आयो, हात कर. आयो, हात कर बाहेर.
आजचा दिवस म्हणजे
आता दे.
आजचा दिवस म्हणजे शब्दांना हिरवी पाने फुलण्याचा दिवस. आजचा दिवस म्हणजे चंद्र
पैसे द्या चला. काढा.
असा हा सोन्याचा दिवस. याच्यासाठी केला होता शेवटचा दिवस गोड व्हावा. आयुष्यात एक दिवा स्वप्न प्रत्येक जण पाहतो आणि असा हा सोहळा त्यांच्या आयुष्यामध्ये उजाडला, असा सोन्याचा दिवस त्यांच्या आयुष्यामध्ये आला, असा सोन्याचा दिवस आज आपल्या सर्वांच्या साक्षीने.
चला, द्या पटापट काढा.